हे बघा आपल्या बाप्पा आज बघा दुसरा दिवस हा. तर मंडळी आजचे पदार्थ बघा, डाळ भात, भेंड्याची भाजी, सोजी आणि अळूची भाजी. प्रसादिक बघा कशी घुरी मारलेली आहे बघा. हे दोघ जण एक नंबर आहेत, ह्यो एक आणि ह्यो ह्यो माधू काका तर ती एक नंबर आहे बघा. तर नमस्कार मंडळी, तर मंडळी आता वाजले सकाळचे 10 आणि आज असं चतुर्थीचा दुसरा दिवस. तर मी तुमका आजच्या दिवसातली पूर्ण घडामोड दाखवतोय, कशी काय आरती होताली, कसा काय जेवण होताला. आणि ह्या बघा इकडे यांनी खाजवळूक सुरुवात केली ना. तर चला मंडळी आता आपण बाप्पाची पूजा करूया. हार घालतोय, घाल, तुझा व्हिडिओ काढतोय. तर मंडळी ह्यो आपलो काका, राजा काका आपण ह्याला म्हणतो. देवा चांगली बुद्धी दे. तर मंडळी आता थोड्या वेळानंतर आरतीवाले येताले, तर आरतीवाले इले की आता आपण डायरेक्ट आरतीकच भेटाया. आणि ह्या बघा यांची मजा मस्ती चालली आहे. चतुर्थी म्हटलो की सगळ्यांचा सण असतात, त्याच्यामुळे सगळेजण मजा मस्ती करू एकत्र येतात. हे बघा काका आणि पुतणे यांची मारामारी चालली आहे.
सगळे हात घालून घेतात बघ.
जे
बघ असा जे नाही नाही, हे नवीन आहे.
हे अनाच्या दुकानात गावतो. हे जेम्स अनाच्या दुकानात गावतो.
कलर बदलून ये कलर गेलो मरे तो.
लहान मुलांका जास्त हे देऊ नये.
हे वेगळ्या प्रकारचे जेम्स, चॉकलेट नाही.
काय दाखले चॉकलेट नाही.
Duplicate duplicate.
Duplicate duplicate.
ह्या गाईसाठी हा
तर मंडळी आता आपण देवाक वाडे दाखवतो.
नैवेद्य वाडी नाही.
नैवेद्य. अरे मसून नाचा नको.
सगळं दीक्षा जेवण.
चला जेव घ्यावा आता. गाईचा बाजू का गाईचा खाया.
ही बघ, ह्या गाईचा बाजू, ही तिने बाजू
हे त्यांका बोलव जेव. आता जेवणाचा कार्यक्रम मंडळी सुरू झाला. तर मंडळी आजचे पदार्थ बघा, डाळ भात, भेंड्याची भाजी, सोजी आणि अळूची भाजी.
आईने दिलेला मसाला तो.
पापड नाही भाजू, भेंड्याची भाजी घाल.
पापड होय, पप्पांना पापड पाहिजे.
पापड पाहिजे, पापड घातले.
टाकशील आमच्या काकाक पापड होयो.
<laughs>
तो पापडाशिवाय जेवणाच नाही.
डोकंच दिसतंय, तो डोकं काय दाखवतोय?
असून दे काय आता. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आता आरती करूचो टाइम झालो. तर चला मंडळी आता आता आपण आरतीक निघाया. काय काय चल.
ए निलो,
तर मंडळी आपले काकाश्री सगळ्या टाळ मृदंग घेऊची जबाबदारी घेतात आणि यांका घेऊन आपण चाललो.
ए निलो, ए बाळू, चला आरती चला, चला आरती चला.
हे बघा सगळ्यांका गोळा करतात.
ए संत्या चल बरं आरती
दरवर्षी यांचाच काम असता गोळा करूचा.
चल, ए संत्या चल, चल आरतीच चल.
मुर्दंग काय?
अरे तुका ता काय करू चल.
चला चला
ए ए यश इकडे जायचंय, मारी टोपी.
आपण यांका आरती काय जास्ती म्हणू ना, फक्त जयदेव जयदेव करताले. आता बघा प्रत्येक घराकडे जयदेव जयदेव फक्त म्हणून काम करतात.
समीरा फोन लावूया.
हे नुसतं टाइमपास करीत राहतलो.
अरे माणूस नको,
चल चल चल, माणूस खूप झाले हे बघ, 5 जणच, मी एकटोच म्हणतोय. चल.
त्याका फोन लावले थांब. सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी सुंदर जय देव जय मंगल. तर मंडळी आता एका घराकडे ना आरती करून झाली. आता आयुसून तुमका दाखवते सगळ्या वाड्यात, म्हणजे सगळ्या ना अर्ध्या वाड्यातले आपले काही मोजकी घरात त्या घराने आपण करतलो. तर मंडळी आता दुसऱ्या घराकडे आपण आरतीसाठी गेलो. असे आपले टोटल 10 ते 12 घरं आहेत, त्या घराने आपण आरती करतो म्हणजे आमच्या वाड्यातले.
पहिली होती बाजू.
यांचं देव बाप्पा बा.
अरे जोरात जोरात वाजव हा, जमणार ना?
मोरया रे बाप्पा मोरया रे.
चलो भागो जल्दी से.
हे बारिश आहे बारिश. पटकन पटकन पटकन.
अरे पुढे ए मामा, ए त्याच्या बरोबर लागला तू, चल तिकडे.
तर मंडळी आरतीचा टाइम झाला आणि पाऊस पण जोरात येऊक सुरुवात झालो आहे बघा.
तू आता वाजवायला ये.
आणि आता आपला चौथा घर झाला. आता डायरेक्ट आपण पाचव्या घराकडे आणि तिसरा घर आपण घेऊ ना, कारण त्या घराकडे भजन चालू आहे. इकडचे गणपती बाप्पा बघा.
हे चल तू खाय राहुलो.
तर मंडळी आता पाचव्या घराकडे आरती करून झाली आहे. आता आपण सहाव्या घराकडे चाललो.
राजा हे तुझ्या काय नाही उपयोग हे बघ.
ते बैल ते.
तर आमच्या वाड्यातली भावी पिढी मंडळी बघा भजना वगैरे येणार ना, हे बघा हे सगळे यंग पोरत, हे सगळे म्हातारे सुतारे आरती करतात. ह्याच्याकडे दोन मुल, एक पोरगो हा, हे म्हातारे करतात.
अरे
हे बघा हे वयस्कर आहे सगळे. आणि हे बघा भावी पिढी बघा कसे बसले.
अरे तुझो काका आहे मी.
अरे वयस्कर गणपती बाप्पा बघा.
ए बेटा, ए संध्या.
हो झाला, सुरू कर. पप्पा प्रसादिक बघा कशी घुरी मारली नाही बघा. हे दोघ जण एक नंबर आहेत, ह्यो एक आणि ह्यो ह्यो माझो काका तर ती एक नंबर आहे बघा. चला मंडळी आता आपण सातव्या घराकडे जाऊया, म्हणजे आमचा घर आता आहे त्याला. तर मंडळी आता सातव्या घराकडे गेलो, म्हणजे हा घर आता आमचा.
स्वागतम स्वागतम स्वागतम.
आमचो बाप्पा बघा. हा वर्ता विघ्नाची वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी वर्णावा आहे ती. जय देव जय देव जय मंगळ रंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा. अहो चॉकलेट आहे सकाळची.
त्याच्यात काय चॉकलेट आहे ना आता नुसती ती ह्या गोड.
तर मंडळी अजून 3 घरं रवली आहेत, 3 घरांची आरती करूची आहेत. तर मंडळी हा घर आता आठव्या घरा. तर मंडळी ह्या घरातलो गणपती बाप्पा बघा. हे चला हरता वार्ता विघ्नाचे वार्ता विघ्नाचे.
तर मंडळी आता दोन घरा रवली आहेत फक्त. तर मंडळी इकडचो गणपती बाप्पा बघा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची. तर मंडळी ह्या बघा, ह्या असा आता शेवटचा घर. इकडचे देवबाप्पा बघा. वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची कृपाजयाचे सर्वांगे सुंदर. तर मंडळी आता जेवणाचा कार्यक्रम सुरू झालो हा.
अगं बॅगेवरती आहे बघ जा माझ्या.
टी शर्ट नको घालू, सगळा बोललेला सगळा टाकतले डायरेक्ट.
तर चला मंडळी, भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाताना आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून जावा. आणि तुम्ही आपली काळजी घ्या. बाय बाय मंडळी.